हाय, हॅलो, नमस्कार सर्व ताई दादांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्याचा जावो. आज घेतलेला इकडं खत मारायला. भात आमचा काही वाढलेलाच नाही, तर भातावर खत मारायचं आहे. तर मग आलो होतं इकडं खत मारायला. लवकरच आणि तो मामा घरी.
लवकरच आलो.
आ?
लवकरच आलो तर
हां. सकाळी लवकर न्यायला लागत आहेत ना?
सकाळी 10 वाजता नेतोय.
10 वाजता. पण आता जागा इकडं नाही, डोंगरालाच न्यायला लागत असतील ना? हां हां. मग दुपार घेऊन जातो का?
हो.
बरोबरच भाकरी बरोबरच घेऊन जायच्या.
भूक लागली का खाते बसून.
हां, मग पाणी?
पाणी बघ आहे.
हां. बघा आता रानातून गुरं चरून आली, आता चालली घरी. पातळ पातळच मारा. हा, संपून टाकता असा तेवढा आहे. तर घेतलेला आहे खत मारायला. थोडासा मारल्याशिवाय भातही वाढत नाही. बस झाला, किती मारिता. आणि बघा आता आमचा भात कसा मस्त झालेला आहे. एवढ्या 8-10 दिवसात मस्त येईल लावायला आता.
Okay, bye bye.
दादा.
बेडका आहेत.
कुठं बेडका आहेत?
हं?
आ?
आहेत.
जाईल तो, पळल, जाऊ दे.
घे रे बेडका.
चला, गेला गेला.
गेला.
चला, आपण औषध घेऊन जाऊ.
तर बेडकी आहेत, बेडकी, बेडका नाही.
हं?
बेडकी.